बॉलिवूड अभिनेता आमिर खानच्या घरी सध्या लग्नाची धामधूम पाहायला मिळतीये. अभिनेत्याची मुलगी ira Khan boyfriend Nupur Shikhare बरोबर आज विवाहबंधनात अडकणार आहे. अशातच आयरा व नुपूर यांच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. गेले काही दिवस आयराच्या घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान गेले काही दिवस लग्नामुळे चर्चेत असणारी ira khan तिच्या एका व्हायरल व्हिडिओमुळे ती चांगली चर्चेत आली आहे. आयरा नुपूर आज कोर्ट मॅरेज करणार असून लग्नाच्या तयारीसाठी आयरा ही पार्लरमध्ये पोहोचली आहे. सोशल मीडियावर आयराचा एक व्हिडिओ व्हायरल होत असून या व्हिडिओमध्ये ती सलूनच्या बाहेर पडत असल्याचं पाहायला मिळतंय. या व्हिडिओमध्ये आयरा ही अगदी साध्या लुकमध्ये दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तिने मिनीस्कर्ट आणि टी शर्ट घातला आहे. त्याचबरोबर डोक्यावर तिने ब्राईड टू बीचा हेअरबँड परिधान केला आहे आणि या लुकवर आयराने कोल्हापुरी चप्पल परिधान केली आहे. आयराच्या या व्हिडिओमुळे नेटकरी हैराण झाले असल्याचं पाहायला मिळतंय. आयराचा या लुकचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स केल्या आहेत. एका नेटकऱ्याने असं म्हटलं आहे की बॅचलर पार्टीचा बँड काढायला विसरली आहे वाटतं. तर आणखी एकाने असं म्हटलं आहे की तुम्ही अजूनही हा बालपणीचा पोशाख परिधान केला आहे का? लग्नाच्या दिवशी असे कपडे कोण घालतं? अशा अनेक कमेंट्सद्वारे नेटकऱ्यांनी आयराला ट्रोल केलं असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान आयरा नुपूर हे आज म्हणजेच तीन जानेवारी रोजी वांद्रे येथील ताज लँड्स एंड या आलिशान हॉटेलमध्ये शाही पद्धतीने विवाहबद्ध होणार आहेत. यानंतर सहा ते दहा जानेवारी दरम्यान यांच्या लग्नानिमित्त दोन रिसेप्शन पार्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. यापैकी एक रिसेप्शन दिल्लीमध्ये आणि दुसरे रिसेप्शन जयपूरमध्ये होणार असल्याचं म्हटलं जातंय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.